ज्ञान नेहमी उज्ज्वल प्रकाश देणारे असावे. ज्ञान वाटल्याने ते वाढत जाते. अज्ञानात राहून जगण्यापेक्षा ज्ञान घेऊन ते इतरांना देण्यात जगण्याचा आनंद घ्यावा. ज्योतिबा फुले यांनी त्यांच्या पत्नीला शिक्षणास प्रोत्साहन दिले होते. सावित्रीबाई फुले यांना शिक्षणाचे महत्त्व पटवले होते. त्यांनी आपल्याजवळचे ज्ञानाचे भांडार रिते करत समस्त स्त्रीवर्गाला शिक्षणासाठी प्रवृत्त केले. यासाठी त्यांना आयुष्याच्या पदोपदी खूप खस्ता खाव्या लागल्या. त्यांनी त्यात हार न मानता ज्ञानाची ज्योत तेवत ठेवली. प्रकाश ज्योत ही कविता श्री एकनाथ गायकवाड, जनता विद्या मंदिर, त्र्यंबक, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग यांची आहे. चला तर मग ऐकूया प्रकाश ज्योत. ज्ञान प्रकाशाची ज्योत नित्य राहते तेवत, ज्योतिबाची अर्धांगिनी आहे सावित्री प्रख्यात. झाला कडवा विरोध, प्रगतीला अवरोध, परी आपदा झेलून केला शिक्षणाचा बोध. गोळे शेणाने मातीचे, कावे पुरुष जातीचे, सारे सोसून जहर दिले अमृत नीतीचे. व्हावे मुलींचे शिक्षण, प्रगतीचे हे लक्षण, याचसाठी अट्टाहास आयुष्याचा क्षणक्षण. तिच्या त्यागाचे तराणे, फुले आनंदाचे गाणे, प्रबोधन समाजात लोक जगती सुखाने. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली असेल तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.